हॅलो फ्रेंड्स, तर मित्रांनो, आज थोडं बरं मला वाटत आहे, कारण की गेल्या 3-4 दिवसापासून आमच्या गावनाल्या बाईची तब्येत इतकी खराब होती की खूप भयानक. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आता तो कालचा ब्लॉग मी शूट नाही केला, कारण की माझी परिस्थिती नव्हती, म्हणजे माझं मूडच नव्हतं. ॲक्च्युली तिचं दुःख पाहणं म्हणजे बिलकुल माझ्याकडून झालं नाही. ते इतकी म्हणजे जोरानं रडत होती की तिचं डोकं असं म्हणजे इतकं काय म्हणते त्याला, तिचा त्रास तिलाच माहीत, कारण की ती म्हणूनच ते रडत होती ना. पण तो तिचा रड पाहून मलाही की नाही ते म्हणजे सहीनच नाही झाला ते. म्हटलं बा आता कायच करा. तिला काल दवाखान्यात घेऊन गेलो, म्हटलं रश्मी एक काम कर, कपडे चेंज कर. नाही, गाऊनवरच गाऊनवरच दवाखान्यात नेलं. आमच्या गाऊनवाल्या बाईला गाऊनवरच दवाखान्यात काल काल म्हणजे एक थोडा म्हणजे तो हसा येत जाय आणि वेगळे वाटत.
त्रासच तसा होता.
काल तिला त्रास खूप झाला, आज तरी ते आणि ती आज थोडी स्माइली आहे तर घरचं वातावरण थोडंसं चेंज झालं एकदम. आणि ते 3-4 दिवसापासून तो गुरु येत आहे गँगू गँगू मॅ उ आ अ आ.
बोलता येत नाही अहो.
त्या काय बोलते तिचे.
ओ आईच करत बोलत जातो.
आणि आमची सई पण खूप, तिचा काल डान्स होता, मम्मीला जायला नाही भेटला.
हो ना, तिचा डान्स होता काल. तिची एक वेळा तयारी पहा, तिची एक वेळा तयारी पहा.
हा.
माझ्या सईचा ख्रिसमसचा डान्स होता आणि तिला तयारी करून द्यायची होती. पहा, तिने जी तयारी केली, तिने स्वतःनेच तयारी केली. तिच्यामुळे पप्पांनी चहा वगैरे करून दिला. ती बिचारी चहा टोस्ट खाऊन राहिली होती. मी झोपलीच होती, कारण माझं डोकं इतकं दुखत होतं काही विचारू नका. डॉक्टरांनी गोळी वगैरे म्हणजे औषध दिली होती सर्दीची, पण काही बरंच नव्हतं वाटत इतकं की म्हणजे माझ्याकडनं डोळे उघडणंसुद्धा होत नव्हतं. ती बिचारी स्वतःचीच तयारी केली, छान लिपस्टिक लावलं, पावडर लावलं, आय शॅडो लावलं, जे काही लावायचं आहे तिला ते लावलं. तिला आवड आहे तशी मेकअपची. मग ती निघाली <clears throat> स्कूलसाठी. तिला एक एक्स्ट्रा ड्रेस एका पॉलिथिनमध्ये म्हणजे एका थैलीमध्ये तिला दिला आणि आता ती जात आहे स्कूलमध्ये.
चलो बाय बाय बाय.
सकाळी मी दवाखान्यात गेली, पण ह्याच रात्री अजून खूप दुखायला लागलं. अजून परत रात्री अर्जंटमध्ये जावं लागलं. सकाळी दवाखान्यात येताना मग सईला पण घेतलं सोबत. हिचे पप्पा तिला घ्यायला गेले.
चल, लवकर चल बाबा.
I wish you again very good.
चलो. काय म्हणते कोण? हा, व्हिडिओ कोण काढला? अच्छा. हाँ, क्या कैसा लगा फिर बताओ कुछ, आज का दिन कैसे गया?
मस्त एकदम.
हाँ.
मस्त. आमचा दुसरा वाला डान्स होता, दुसऱ्या नंबरवर डान्स होता आमचा.
अच्छा, पण आम्हाला तर पाहायलाच नाही भेटला.
आले का मी पाहिलं ना.
हां.
मग नाही, मी चांगल्याने पाहिलं, मग आखरी दिसले.
कुठं?
माझे शूज आखरी दिसले.
मग क्लॅपिंग झाल्या, मग खूप क्लॅपिंग झालं असेल डान्स करताना. हा.
हा. आणि ते जेव्हा welcome होतं ना, जेव्हा आम्ही डान्स करत होतो ना,
हा. हा.
जेव्हा आम्ही डान्स करत होतो ना, तेव्हा आम्हाला ते धुळ्याचं नाही राहत काय, ते जाणवलं.
हा. हा.
हा?
हा.
डान्स झाल्यावर फुगे अशी होत.
अरे बापरे.
ख्रिस्तच्या वेलकमले तसंच झालं.
हो का? तुला माहिती आहे मम्मीची तब्येत खराब आहे?
हा.
मम्मीला मी दवाखान्यात नेलं होतं.
नेलं का?
हां.
आणलं?
आता दवाखान्यातून आणलं मी.
मम्मी गाडीपाशी आहे.
हां, मम्मी म्हणे महापुरीचं म्हणे घेऊन या म्हणे.
मम्मी गाडीपाशीच उभी आहे.
हो.
तेव्हा दिसून आलं ते बांधलेलं आहे म्हणून सारखं. स्वेटर कधी घातलं? ते सगळे बेल्ट ते लावायचं बेल्ट.
बेल्ट घेतला ना तू नवीन?
मॅमनं.
चला.
सकाळी जाऊन आल्यावर बाकी ठीक होतं, पण डोकंच खूप दुखत होतं. परत रात्री अर्जंटमध्ये जावं लागलं.
आणि खूप छान तिनं मेकअपसुद्धा केला, स्वतःच केलं होतं तिनं ते मेकअप.
माझी वाटी नाही पाहिली तिने.
आणि रश्मी तर झोपूनच होती. आणि पहा आता मी जेवण
मी उठली तेव्हा, तर मी जेव्हा उठली म्हटलं बाई ही तयारी करून द्यायला लागते, तर ऑलरेडी तयार होती ती.
हां, तर आहे पण आता आज रश्मीला थोडंसं म्हणजे एक 4-5 वाजता थोडं बरं वाटलं.
माझी लेकरू समजदार आहे.
डॉक्टरकडे मी पुन्हा घेऊन गेलो तिला. डॉक्टर म्हणे आता ठीक आहे, थोडंसं थंडीमुळे होतेच म्हणे ह्या गोष्टी.
थंडी थंडी आणि त्याच्यात इन्फेक्शन झालंय, सर्दी झाली, सर्दीचं डोकं दुखत होतं त्याच्यात.
पण मित्रांनो तुम्हाला मी एक सांगतो,
सोने पे सुहागा म्हणजे त्याच्यात मायग्रेनचंही डोकं दुखत.
म्हणजे तुम्हाला एक सांगतो, लोकायला तर एकच डोकं आहे, पण आमच्या गावण्याला पहिले दोन दोन डोके आहे, समजले? तिला कधी कधी पूर्ण डोकं दुखते आणि कधी मायग्रेनचं डोकं दुखते. म्हणजे पहा दोन डोके झाले का नाही? तुम्हाला राजू एकच आहे, मला एकच आहे म्हणा, पण
ज्याचं त्याला माहित राहते.
आमच्या गावण्याला पहिले दोन दोन डोके आहे. पण असं
अजून टेस्ट नाही लागून राहिली काहीची.
तिचा त्रास तिला माहीत. आणि तिला म्हणजे बिलकुल चव नाही लावत, फक्त तिला भाजी खाऊन राहिली तर तिला तो फक्त गरम गरम काहीतरी खाऊन राहिलो.
अजून लागून नाही राहिली चव.
काय म्हणजे तिला करोना गिरोना झाला का हो तुला?
वाटते का इतक्या ह्याच्यात नाही झालं, आता काय करू नये.
तर
कोरोनाचं अँटीबायोटिक जवळच आहे.
तर असे गंमत झाली मित्रांनो खूप म्हणजे
खूप झालं. आताही माहिती आहे कसं हसली जोरात असं झटका बसून.
थोडासा तिला आहे तो एक करताना आता 1-2 दिवसामध्ये तो होऊन जाणार.
तोही निघून जाईल.
आणि पहा आता ते बरं वाटल्याबरोबर साफसफाईला पण भिडून गेली इथं.
हा, आता यांना चहा केले, पूर्ण शेगडी लाल लाल करून ठेवली, चहा पाजत जाय, खिचडी लावली तर ते बस सगळं पिवळं पिवळं करून ठेवलं.
आज आमच्या
जेवण पण केलं केलं. माझ्या माणसानं लय काळजी, लय काळजी घेतली.
नाही नाही
मला डोळ्यात पाणी येत जाईल यायला पाहून.
आमच्या गावण्याला बाई.
कारण कधी कधी अगो एकेकाळी लय हर्ट झाली होती. एवढा काळजी करायला माणूस पाहून डोळ्यात पाणी आलं. हा?
तर मित्रांनो
हो हो, करून झोप लागला.
असा तो 3 दिवसचा प्रवास होता, मोठा कठीण होता.
छोटा कठीण होता म्हणजे. आणि आमचे डॉक्टर खूप चांगले आहे. तुम्हाला आमच्या डॉक्टरचा एक ब्लॉग काढून दाखवेल. खूप चांगले डॉक्टर आहे आमचे, मस्त.
हो, आमचे डॉक्टर म्हणजे त्या डॉक्टरच्या बद्दल जेवढी तारीफ करा तेवढी कमी आहे.
आम्ही तर कुठं आहे चाइल्ड स्पेशलिस्ट, पण आम्ही पण तिथेच जाते. म्हणजे आताही एवढी कंडिशन खराब होती, पण त्यांनी एका चुटकीत सॉल्व्ह केलं. म्हणजे डोकंच एवढं तडपत होतं, आपल्याला वाटतं अरे बापरे काय झालं, पण तिथे गेल्यावर असं त्यांनाच पाहिलं असं वाटतं आता सगळं काही ठीक होईल.
सही सही.
तर आमच्या गावनाला बाई पण काल हॉस्पिटलला गाऊन घालून गेल्या होत्या. तो एक मला म्हणजे एक म्हणजे घेऊन जाताना हसा येत जाय, पण वेळेला इथं डोक्याचा त्रास पण मला दुःखही होत जाय. म्हटलं चला आता, म्हटलं जसं आहे तसंच चल, म्हटलं काही टेन्शन घेऊ नको.
त्रासच तसा होता मला, त्रासच.
तर फायनली आमच्या गावनाला बाई आता त्यांचा त्रास कमी झालेला आहे.
आता उद्यापासून छान छान व्हिडिओ येईल.
उद्यापासून तुमच्या सेवेमध्ये पुन्हा आम्ही एक नवीन आगळा वेगळा विषयासोबत.
चुन्या, चुन्या, तुम्हाला चुन्या कॅरेक्टर आवडते ना?
आता चुन्याचा एक टॉपिक चालू होणार आहे, तो पाहू तुम्ही.
तर तुम्हाला चुन्या आवडते की नाही, चुन्याचे व्हिडिओज आवडते की नाही?
चुन्या आवडते की सोन्या आवडते, तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
चुन्या, सोन्या.
ह्या चुन्या, मी सोन्या.
तर नक्की सांगा, कारण त्याच्यावर खूप काम करायचं आहे, वर्क करायचं आहे. जसं मामा मामी आणलं आम्ही वर, तसं चुन्याचं कॅरेक्टर पण आणायचं आहे. तर तुम्हाला आवडेल की नाही नक्की सांगा. आणि तुम्ही पण सगळेजण तब्येतीची काळजी घ्या.
काळजी घ्या रे बा.
हो.
त्याला थंडी सहन होत नाही.
मला तर नाही होत रे बा थंडी सर.
आपल्याला होते, आपल्याला काही चालतं. पण चांगले चांगले बिमार पडले बरं या थंडीमध्ये. माझे बरेचसे मित्र थंडीनं वाकून गेले पूर्ण ते.
चांगले, चांगले, हो. आता मस्त.
तर मित्रांनो, तुम्ही बी सेफ राहा आणि काळजी घ्या स्वतःची. थंडीकडे लक्ष देऊन गरम कपडे घाला, चहा पेत जा मस्त आणि खुश राहा. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.